नमस्कार आणि welcome R Tech education या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाकडून आपल्याला संच मान्यता संदर्भामधलं एक पत्र आलेलं आहे. त्या पत्राचा अगोदर आपण माहिती बघूया. या ठिकाणी हे बघा, तुम्ही बघू शकता की दिनांक 31/10/2025चं हे पत्र आहे. यामध्ये विषय दिलेला आहे की सन 2025-26च्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक संच मान्यता स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग इन करून माहिती अद्ययावत करण्याबाबत. या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला यामध्ये आता कुठल्या कुठल्या पोर्टलवर काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला संचमान्यता पोर्टल. संचमान्यता पोर्टलमधली जर माहिती व्हेरीफाय करायच्या अगोदर आपल्याला स्कूल पोर्टलवरली माहिती आणि स्टुडंट पोर्टलवर जी काही मुख्याध्यापक लॉग इन करून आपल्याला जी माहिती अद्ययावत करायची आहे त्यासाठीचं हे पत्र असून या संदर्भामधले आपल्याला संच मान्यतेसाठी आपल्या शाळेमध्ये कार्यरत असलेले सर्व शिक्षक आणि टीचिंग स्टाफ आणि नॉन टीचिंग स्टाफ असेल तर या दोन्ही गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी अद्ययावत करून ते फॉरवर्ड करायचे आहे. क्रोमवर आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपण सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्कूल पोर्टल आपण लॉग इन करणार आहे सरलचं. या ठिकाणी आपण सरलचं स्कूल पोर्टलला लॉग इनला जाणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे की लॉग इन कसं करायचं. तुम्ही या ठिकाणी जे काही डिपार्टमेंटल युजर लिंक म्हणून असते या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी ज्या काही आपल्या शाळेचा इंटरफेस आहे आतील त्याच्यामध्ये school portal, student portal, staff portal या ठिकाणी तुम्हाला भेटतंय. यामध्ये आपण जाणार आहोत आता स्कूल पोर्टलवर. स्कूल पोर्टलवर गेल्यानंतर आपलं जे काही शाळेचं जे काही महत्त्वाची लॉग इन आहे तर त्या ठिकाणी त्या लॉग इनमध्ये आपण एंट्री करणार आहोत. आता या ठिकाणी मी अगोदरच आणि मी शाळा आमची अगोदरच फायनलाइज केलेली आहे, कारण की आता आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेची शाळा असल्यामुळे या ठिकाणी मला एक स्पष्ट दिसतंय की शाळेचा युडायस कोड, क्लस्टरचा कोड, शाळेचं नाव, शाळेचा लहानात लहान वर्ग आणि जास्तीत जास्त वर्ग, त्यासोबत कुठल्या मॅनेजमेंटचे आहे आणि स्कूल स्टेटस या ठिकाणी फायनलाइज दाखवत आहे. याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का महत्त्वाचं की यामध्ये आपण जे काही बेसिक माहिती असते तर ही बेसिक माहिती आपली या ठिकाणी पूर्ण सुरुवातीला आपल्याला दिसते. इथून आपण अपडेट करू शकतो आणि अपडेट या ठिकाणी सुरुवातीला अपडेट आणि फायनलाइज या दोन गोष्टी असतात, तर मी ते फायनलाइज केलेले आहे. मी संच मान्यता लॉग इन केले. अगोदर आपण स्कूल पोर्टलला लॉग इनला गेलो आहे, आपलं बेसिक डिटेल बघितलं, आपलं माध्यम बघितले आहे, आपल्या वर्ग बघितले, त्याच्यात काही जर अपडेटेशन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी करून घेऊ शकता केंद्र प्रमुखाच्या त्या ठिकाणी लॉग इनला फॉरवर्ड करण्या अगोदर. त्यानंतर आता या ठिकाणी एक रिमार्क होता बघा, आपल्याला रिमार्क ठीक आहे, रिमार्क आपण बघितलं नाही. याच्यामध्ये तुम्ही आता या ठिकाणी बघू शकता की for any changes category, management, medium, shift, night school, please contact education officer. आता या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या लेवलवर सुद्धा हे अपडेशनचं जे काही अपडेशन असेल तर आपल्या ठिकाणी आता या मुख्याध्यापक लॉग इनला उपलब्ध नाही, तर ते समोर तुम्ही एज्युकेशन ऑफिसला त्या ठिकाणी क्लिक म्हणजे विनंती करून त्या ठिकाणी अपडेशन करू शकता. आता यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे तर या ठिकाणी मी बेसिक इन्फॉर्मेशनला क्लिक करणार आहे. आता याच्या आपल्या होमच्या बाजूला जर बघितला तर या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन म्हणून आहे. स्कूल इन्फॉर्मेशन आपण अगोदर बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्कूल बेसिक इन्फॉर्मेशन आलेलं आहे. आता हे तुम्हाला डायरेक्ट दिसणार नाही, ते कसं दिसेल अगोदर तुम्हाला मी सांगतो. आपण ज्या अर्थानं संचमान्यता पोर्टल ओपन केलं, ज्या वेळेस आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन बघायचं तर मी अगोदरच त्याला फेच केल्यामुळं माझा डाटा या ठिकाणी दिसत आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपली लॉग इन झाली. लॉग इन झाल्यानंतर आपण बेसिक इन्फॉर्मेशन बघितली. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये या ठिकाणी रिमार्क देत आहे की आपल्याला गेट स्कूल डाटा म्हणून, तर या पद्धतीचा तुम्हाला तो डाटा दिसेल गेट स्कूल म्हणून. आणि या ठिकाणी गेट स्कूल म्हटल्यानंतर तुम्हाला याला क्लिक करायचं आहे आणि याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची शाळाचा जो काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे तर ती त्या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यामध्ये school data not found, please first fetch school from data the basic school tab info. या शाळेची डिटेल माहिती घेण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे आणि याला ओके म्हणायचं आहे आणि त्याला क्लिक करून basic info data fetch successfully म्हटल्यानंतर त्याला ओके म्हणायचं आहे. आणि मग त्यानंतर आपली ही जी काही आता डाटा दिसतोय आपल्याला स्कूल बेसिक इन्फॉर्मेशनचा, तर तो आपण लाईव्ह पोर्टलमध्ये या ठिकाणी बघत आहोत. तर याच ठिकाणी आपल्याला जर काही गोष्टी बदलायच्या असतील आपल्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता की युडायस कोड आहे, स्कूल नेम, डिस्ट्रिक्ट, आपलं हे जे ॲड्रेस आहे, परंतु मॅनेजमेंट आपली काही, त्याच्यानंतर मॅनेजमेंटमध्ये डिटेल काही बदल असेल, शिफ्ट असेल, लोएस्ट क्लासमध्ये काही बदल असेल, हायेस्ट क्लासमध्ये काही बदल असेल, त्यानंतर आपल्याकडे क्लासरूम कमी जास्त झालेले असतील, क्लासरूम अपर प्रायमरीसाठी किती, सेकंडरीसाठी किती, हायर सेकंडरीसाठी किती, मीडियम कोणकोणते, तर या सर्व काही गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी अपडेट करायचं आहे आणि अपडेट केल्यानंतरच आपल्याला त्याला फायनल करायचं आहे. आणि हे फायनल मी अगोदरच केलेलं असल्यामुळे स्कूल बेसिक इन्फॉर्मेशन माझं पूर्ण या ठिकाणी फायनल आहे. त्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट बघू शकता, वर्किंग पोस्ट टीचिंग जे आहे तर त्या ठिकाणी वर्किंग, तर या ठिकाणी तुम्हाला बघा, या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी वर्किंग टीचिंग जो स्टाफ आहे नॉन टीचिंगचा, तर सगळ्यात अगोदर मी अगोदर डाटा फेच केल्यामुळं गेट शालार्थ डाटा म्हणून अशी एक टॅब येणार आहे. याला जेव्हा आपण क्लिक करू तर त्या ठिकाणी आपण याला क्लिक केल्यानंतर आपल्याला मग खाली डाटा फेच सक्सेसफुली म्हणून येणार आहे आणि या पद्धतीचे फेच केल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला अशी माहिती दिसणार आहे. आता या माहितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एक लक्षात घेऊ शकता की तुमचं जे काही शाळा आहे तर शाळेमधील जे काही कर्मचारी आहेत तर या ठिकाणी या साईडला तुम्हाला टीचिंग स्टाफ दिसेल आणि त्यानंतर या साईडला तुम्हाला नॉन टीचिंग स्टाफ दिसेल. आता याच्यामध्ये तुम्हाला अद्ययावतीकरण जर करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲड म्हणून जे काही बटन आहे तर ते या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे आणि ते ॲड करून घ्यायचं असेल तर तुम्ही तो नवीन शिक्षक जॉईन झालेला असेल, नवीन भरती पवित्र पोर्टलमधून आलेला असेल किंवा इतर कारणाने आलेला असेल किंवा जो इतर Non teaching staff असेल तर या ठिकाणी त्या शिक्षकाची सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे. आणि या ठिकाणी आपण आता हा डाटा फेच केल्यामुळे हा शालार्थशी निगडीत असल्यामुळे सर्व शालार्थचं डिटेल या ठिकाणी टीचर टाईप, त्याचा अनुदानाचा प्रकार, एडेड पोस्ट कोणती आहे, नाव काय आहे, शालार्थ डाटा काय आहे, शालार्थ ID काय आहे, मीडियम कोणतं आहे आणि सिलेक्ट मीडियम तुम्हाला काही चेंजेस करायचं असेल मीडियमचं ते या ठिकाणी चेंज करू शकता. आणि या ठिकाणी बाजूला बघू शकता तुम्ही फायनलाइज म्हणून आहे, म्हणजे आम्हाला कार्यरत असलेले जे काही पदं आहेत तर ते मान्य आहेत आणि जर मान्य नसतील तर या ठिकाणी ज्या मॅन्युअल सांगितलेलं आहे बघा की या ठिकाणी ॲड अनएडेड टीचर इन्फॉर्मेशन याच ठिकाणी तुम्हाला ॲड करता येणार आहे. तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. मल्टीमीडियम स्कूल असतात ना, एकाच शाळेमध्ये मल्टीमीडियम असते, Marathi medium, Hindi medium, English medium काय XYZ. तर मग या संदर्भामधलं तुम्हाला या ठिकाणी डाटा या ठिकाणी ओपन होणार आहे. आता यामध्ये फेच केल्यानंतर या ठिकाणी तुमचा फेच झालेला डाटा तुम्हाला इथं दिसतोय, परंतु याच्याच वरती तुम्हाला मी अगोदर फायनल केल्यामुळे ॲड अनएडेड टीचर इन्फॉर्मेशन म्हणजे या ठिकाणी मला येत नाही आहे, तर मी त्या ठिकाणी ॲड करू शकत नाही, पण तुम्हाला जर करायचं असेल तर त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर ॲड, आता तुम्हाला ॲड अनएडेड जे टीचर इन्फॉर्मेशन आहे ॲड न केलेले फायनलाइज करायच्या अगोदर तर तुम्ही कसल्या पद्धतीनं करणार, तुम्ही काय काय भरणार, त्याच्यामध्ये एक ओरली या ठिकाणी माहिती दिलेली आहे की टीचिंग स्टाफ आपण टीचिंग निवडला, त्यानंतर एड टाईप अनएडेड, त्यानंतर स्पेशल टीचर आपण भरला, हा नॉन टीचिंग स्टाफ आहे, त्यानंतर टीचिंग स्टाफ टीचर नेम ते टेस्टिंग स्टाफ म्हणून दिला आहे, पण आपण टीचर नेम त्या ठिकाणी टाकणार आहे. टीचर टाईप भरला आपण स्पोर्ट्सचा आणि याच्यामध्ये नॉन टीचिंगमधला, त्यानंतर जेंडर त्या ठिकाणी त्यांचं जन्मतारीख, त्याच्यानंतर joining date, retirement date automatic येईल. त्यानंतर एज्युकेशन जे क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता BA BSc काय असेल तर, प्रोफेशनल पात्रता B.Ed BPEd XYZ काय असेल तर, पे स्केल या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे S13 असेल तर जो असेल तो, आणि त्या संबंधित शिक्षकाचा मोबाईल नंबर आणि सबमिट या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. एवढ्या गोष्टी केल्यानंतर डाटा अपडेटेड सक्सेसफुली म्हणून आपल्याला येणार आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला संच मान्यतेमध्ये आपल्याला जे काही माहिती दिसते तर त्या ठिकाणी आपल्याला तुम्ही या ठिकाणी बघू शकता की तुमचा अनएडेड जो शिक्षक होता तो ॲड झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. चेक केल्यानंतर तुम्हाला खाली ते सगळं डाटा फायनलाइज करण्यासाठी येणार आहे आणि तुम्ही ज्यावेळेस डाटा फायनल करायचा आहे तर तेव्हा तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे की आपला सर्व स्टाफ या ठिकाणी आलेला आहे. आणि या पद्धतीनं सर्व जर आपल्याला तुम्हाला टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ दिसला, त्यानंतर सर्व टीचिंग नॉन टीचिंग डिटेल जे आहे तर शालार्थ ID सहित या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही सर्व शिक्षक एकदा बघू शकता, नॉन टीचिंगसुद्धा स्टाफ बघू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फायनलाइज करायचं आहे. Are you sure to selected medium to all of teacher, medium Marathi medium आहे, ओके, डाटा फायनलाइज सक्सेसफुली म्हणून या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी डाटा फायनलाइज म्हणून मला या ठिकाणी दाखवत आहे. या पद्धतीनं आपल्याला संच मान्यता फायनलाइज करायची आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.